मुळेखंड कोळीवाडा मच्छीमार विकास कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित मुळेखंड या संस्थेच्या कार्यालयाचे नूतनीकरण. मुळेखंड कोळीवाडा मच्छीमार विकास कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित मुळेखंड या संस्थेच्या कार्यालयाचं नूतनीकरण आमदार महेश शेठ बालदी, उरण विधानसभा मतदारसंघ, संजय वामन पाटील, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रायगड अलिबाग, सुरेश शंकरराव बाबुलगावे, परवाना अधिकारी उरण, तसेच दीपक शंकर पाटील, अध्यक्ष रायगड जिल्हा झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेल, रायगड जिल्हा चीफ ब्युरो दैनिक अधिकारनामा, तसेच उरण तालुका संपर्क प्रमुख पुरोगामी पत्रकार उपस्थित संपन्न झाला. सोसायटीचे चेअरमन विनोद ज कोळी, व्हाईस चेअरमन मोरेश्वर गो कोळी, सचिव किरणदा कोळी व यांना व त्यांच्या संपूर्ण सदस्यांना उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. मच्छीमारांच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेल्या मुळेखंड कोळीवाडा मच्छीमार विकास कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित मुळेखंड या संस्थेच्या कार्याचं आमदार महेश शेठ बालदी, उरण विधानसभा मतदारसंघ, संजय वामन पाटील, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रायगड अलिबाग, सुरेश शंकरराव बाबुलगावे, परवाना अधिकारी उरण, तसेच दीपक शंकर पाटील, अध्यक्ष रायगड जिल्हा झोपडपट्टी व जीर्ण चाळी विकास सेल, रायगड जिल्हा चीफ ब्युरो दैनिक अधिकारनामा, तसेच उरण तालुका संपर्क प्रमुख पुरोगामी पत्रकार आदींनी मनोगत व्यक्त करून विशेष कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.